आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
कणगर येथे ग्रामदैवत कणकावती देवी मातेचा यात्रोत्सव पौर्णिमेच्या पर्वकाळात मोठ्या उत्साहात पार पडला. बुधवार दिनांक 5 नोव्हेंबरला यात्रेस प्रारंभ झाला. दुसऱ्या दिवशी गुरुवार 6 नोव्हेंबर रोजी आयोजित भव्य कुस्ती आखाड्याने यात्रेची मोठ्या उत्साहात सांगता झाली. यात्रोत्सवासाठी यात्रा कमिटी, ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी जोरदार तयारी केली असल्याचं दिसून आलं. कावड व छबिना मिरवणूक, लोकनाट्य तमाशा, जागरण गोंधळ, कलावंतांच्या हजेऱ्या व कुस्ती आखाडा असे विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. कुस्ती आखाड्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्य व राज्याबाहेरील मल्लांनी हजेरी लावली होती. लहान पैलवानांपासून मोठ्या पैलवानांपर्यंत सर्वांचा कणगर गावकर यांनी सन्मान केलाय. सर्व मल्लांना कुस्ती खेळण्याची संधी दिली. योग्य ते बक्षीस देण्यात आले. अनेक पैलवानांनी आपला उत्कृष्ट खेळ दाखवत उपस्थित कुस्तीप्रेमींच्या डोळ्याची पारणे फेडली. बोल बजरंग बली की जय, बोला आदिशक्ती कणकावती माता की जयचा जयघोषानं कुस्ती आखाडा दणाणला. कुस्त्यांना प्रारंभ होण्यापूर्वी सरपंच सर्जेराव घाडगे यांनी प्रास्ताविक करून उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केलं. कुस्ती आखाड्याचं उत्कृष्ट असं बहारदार समालोचन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे ब्राह्मणीकर यांनी अनोख्या शैलीत करत सर्वांचं लक्ष वेधलंय. कुस्तीचा इतिहास, परंपरा, कुस्तीसाठी मैदानात आलेल्या पैलवानांना नामोल्लेख करत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. यात्रा कमिटी अध्यक्ष शिवाजी वरघुडे, उपाध्यक्ष गोरक्षनाथ गाडे व रामभाऊ दिवे, तर खजिनदार दादासाहेब घाडगे, तसेच सदस्य बाळासाहेब गाडे, योगेश बर्डे, बाबासाहेब मुसमाडे, जालिंदर गागरे, रावसाहेब नालकर, रामनाथ शेटे, दादासाहेब नालकर, राजाराम जाधव व सुभाष गाडे, दत्तू नालकर, जमालभाई, साहेबराव जाधव, नवनाथ मुसमाडे, अर्जुन नालकर, पोलीस पाटील बाळासाहेब मुसमाडे, गोविंदराव दिवे, संदीप घाडगे, सुभाष नालकर, मोहम्मद इनामदार, सुनील शेटे, अण्णासाहेब गाडे, बाबुराव घाडगे, लक्ष्मण घाडगे, सुभाष जगदाळे, घमाजी दिवे व बाळासाहेब गाडे आदींसह पोलीस प्रशासन, महावितरण विभागानं यात्रा उत्सव यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.